हाय, कसे आहात तुम्ही? आज मी तुम्हाला प्रेरणादायी विचार आणि आयुष्य सुंदर करणारे विचार सांगणार आहे. एक म्हणजे कष्ट आणि प्रयत्नाशिवाय यश कधीच मिळत नाही. नंतर सत्याच्या मार्गावर चालणारे नेहमीच विजय मिळवतात. ज्ञान हीच खरी संपत्तीचा खजिना आहे. कधीच कोणाला वाईट बोलू नका, कारण राग थोड्या वेळाने शांत होतो, पण बोलणं कायम मनात धरून राहतं. आयुष्य अवघड आहे, पण अशक्य असे काहीच नाही. आपण जे पेरतो तेच उगवतं. दुःखातून येणारा आनंद सुखमय असतो. सर्वात मोठे वरदान म्हणजे खरा मित्र लाभणे. कल्पनाशक्ती हे ज्ञानापेक्षा जास्त महत्त्वाचे असते. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. वयाला हरवायचं असेल तर आपले छंद जिवंत ठेवले पाहिजेत. मानलं तर मौज है, नाही तर समस्या तर रोज आहे. आपले दुःख मनात लपवून ठेवून दुसऱ्यांना सुखी ठेवणारा देव माणूस म्हणजे वडील. माणसाच्या शरीरात 70% पाणी आहे, पण जखम झाली की रक्त येतं आणि माणसाचे हृदय रक्ताचे बनलेले असून हृदय दुखावलं की डोळ्यातून पाणी येतं. किती वेगळं आहे ना? प्रभावाने जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा स्वभावाने जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधीच पश्चाताप होणार नाही. नियती ज्याप्रमाणे एखाद्याचं आयुष्य अपूर्ण ठेवते, त्याचप्रमाणे कुणाचा सहवास लाभल्यामुळे ते पूर्ण होते. याचं उत्तर पण नियतीजवळ असतं. श्री स्वामी समर्थ. नातं असं बनवा की जिथं सुख दुःख हक्काने सांगता आलं पाहिजे. सीता होऊन मौनाचं रामायण सहन करता येतं, पण शब्दांचं महाभारत सोसायला पाठीशी कृष्ण हवा असतो. हे कलियुग आहे. इथं खोटं ऐटीत मिरवतो आणि खऱ्याला मात्र खूप त्रास सहन करावा लागतो. पण लक्षात ठेवा, विजय हा नेहमी सत्याचाच होतो. आपल्यासारखं नशीब कुणाचंच नाही भावा, कारण आपला जन्म शिवरायांच्या महाराष्ट्रात झाला. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर खरं यश अवलंबून असते. कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, कितीही त्रास देऊ दे, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे.